तुमचं पहिलं नातं एकरूप होण्याचं हे पृथ्वीशी आहे. संपर्कात असणं पृथ्वीच्या हे महत्वाचं आहे हठयोगासाठी. जर शक्य असेल तर तुम्ही एक खोली बनवली पाहिजे चिखलाने किंवा मातीने, आणि त्यावर एक कच्च्या रेशमाचा किंवा सुती कापड, साधं कापड टाकलं पाहिजे, प्रक्रिया न केलेलं, आणि त्यावर तुम्ही योग करा जास्तीत जास्त प्रभावासाठी. कारण हे शरीर तुम्ही विसरला असाल, पण शरीराला माहिती आहे की ते फक्त पृथ्वीचा एक तुकडा आहे. मी म्हणेन तुमचं 80% आरोग्य पृथ्वीशी सुसंगत असण्यावर अवलंबून आहे. 80%. तुमचे 80% दीर्घकालीन आजार असेच नाहीसे होऊ शकतात, कारण की तुम्ही पृथ्वीशी थोडं नातं जुळवलंय, ज्यावर तुम्ही सध्या चालताय किंवा बसला आहात.